सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
Maratha समाजाला आरक्षण मिळावे यासाठी सुरू असलेल्या मनोज पाटील जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून पैठण तालुक्यातील नवगाव येथील दिनांक आठ सप्टेंबरपासून साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. उपोषणकर्ते डॉक्टर सुरेश पाटील चौधरी आणि सहकाऱ्यांना नवगाव येथील मुस्लिम समाजातर्फे जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी पैठण राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, जयमीद उलमेदचे तालुका उपाध्यक्ष श्री मौलाना आजमद यांनी पुढाकार घेतला आहे. नवगाव सोसायटीचे चेअरमन डॉक्टर सुरेश चौधरी यांनी मुस्लिम बांधवांचे आभार मानले. उपोषणकर्ते सरपंच किशोर चौधरी, भीमराव धनावडे, रऊफ पटेल, आजमत पठाण, अंकुश चौधरी, आशिफ पठाण, निराश पठाण, सोपान धर्मे, गणेश आवटे, कैसर पठाण, शरबाज बेग, बाबू पठाण, अविनाश चौधरी या गावातील अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीर शेख, विहामांडवा.
आज सकल मराठा समाजाच्या वतीनं जे नवगाव येथे साखळी उपोषण डॉक्टर सुरेश पाटील चौधरी यांच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आलेले आहे, त्यात आमचा नवगाव तुळजापूर येथील सर्व मुस्लिम बांधवाचा आणि पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे शंभर टक्के आणि संपूर्ण पाठिंबा राहील आणि लवकरात लवकर शासनाने मनोज पाटील जरांगे यांच्या मागणीला हे करून मान्य करून त्यांना आरक्षण द्यावे ही सर्व गावकऱ्यांतर्फे विनंती करतो.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.